मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण दसऱ्याच्या मेळाव्याशिवाय अपूर्णच. इथं दसरा म्हणजे फक्त उत्सव नाही, तर राजकीय शक्ती प्रदर्शनाची वेळ. आपल्या ताकदीचा इशारा देण्यासाठी, आपल्या विचारसरणीला धार देण्यासाठी आणि विरोधकांवर तुफानी हल्ला करण्यासाठी हाच तो क्षण. बरं, कालचा दसरा मेळावा अजून विशेष होता, कारण महाराष्ट्रात पाच महत्त्वाचे दसरा मेळावे पार पडले. त्यातले दोन बीडमध्ये, एक पंकजा मुंडेंचा, दुसरा जरांगे पाटलांचा जो की आरक्षणानं गाजला, दुसरा शिंदे विरुद्ध ठाकरेंचा जो टीकेने गाजला आणि तिसरा म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो परंपरेने आणि उत्साहाने गाजला. कारण आर एस एसचे हे शताब्दी वर्ष असल्यामुळं त्याला कुठेही राजकीय किनार नव्हती. पण इशारा आणि ताकद हा विषय जेव्हा समोर येतो तेव्हा बीड जिल्ह्यात काल झालेला दसरा मेळावा याचं ताजं उदाहरण ठरला. एका बाजूला पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी आपली परंपरा टिकवत लोकांसमोर भाषण केलं, तर दुसऱ्या बाजूला मराठा आंदोलनाचे नेता मनोज जरांगे पाटील यांनी नाव न घेता या दोन्ही भावंडांवर प्रचंड हल्ला चढवला. यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी या चर्चेला पुन्हा खतपाणी मिळालं असून निवडणुकीच्या राजकारणावर याचा थेट परिणाम होणार हे आता स्पष्ट दिसतंय. याच पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे आणि जरांगे पाटील यांच्या भाषणांचा खरा अर्थ काय आहे, कोण कुणाला उद्देशून बोललं आणि यामागचं मोठं राजकारण नेमकं कोणतं, जाणून घेऊयात सविस्तर या विश्लेषणाच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, भगवान भक्तीगडावर नेहमीप्रमाणे पंकजा मुंडेंनी आपल्या समर्थकांना हाक दिली. त्यांनी स्वाभिमान, शिस्त आणि नैतिकतेचं महत्त्व अधोरेखित केलं. दोन घास कमी खा पण स्वाभिमानाने जगा, कुणाचे तुकडे उचलू नका, खोटे धंदे करू नका, गुंड पाळू नका असा संदेश देत त्यांनी लोकांना थेट स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. भगवान बाबांचा दाखला देत एक एकर रान विका पण शिका या शिकवणीची त्यांनी लोकांना आठवण करून दिली. हे बोलताना त्यांचा सूर संयमित होता, पण मध्येच जेव्हा आरक्षणाचा मुद्दा पुढे आला तेव्हा त्यांनी ठामपणे सांगितलं की मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण आमच्या ताटातलं घेऊ नका. ही वाक्य सरळ सरळ ओबीसी मतदारांना खुश ठेवणारी होती. म्हणजेच मराठा आरक्षणाला विरोध न करता पण ओबीसींच्या वाट्याचं आरक्षण धोक्यात आणलं जाणार नाही याची खात्री लोकांसमोर देण्याचा त्यांचा प्रयत्न होता. धनंजय मुंडेंनीही याच मंचावरून आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळालं याचा अभिमान व्यक्त केला, पण त्याचवेळी ओबीसींचा कट ऑफ लिस्टचा दाखला देत काही लोक आरक्षणाच्या आड राहून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचं पाहतायत असा थेट इशारा दिला. म्हणजेच मुंडे घराणं एकजुटीनं आपली ओबीसी बळकट भूमिका जपतंय आणि या समाजाला कुठल्याही परिस्थितीत दुरावू न देण्याचा त्यांचा निर्धार दिसून आला. पण याच्यावर मनोज जरांगे पाटील भडकले. ते नाव न घेता पण स्पष्ट शब्दात मुंडे भावंडांवर धावून गेले.
तुम्ही बंजारांचं आरक्षण का घेतलं? लोकांच्या ताटातलं खाताय आणि आम्हालाच शिकवताय. रक्तानं हात माखलेल्यांनी माझ्या जातीवर बोलू नये, असंही ते म्हणाले. या एका वाक्यात त्यांनी थेट धनंजय मुंडेंच्या भूतकाळाला स्पर्श केला आणि पंकजा मुंडेंच्या आरक्षणी भूमिकेवर सवाल उपस्थित केला. एवढ्यावर न थांबता जरांगे पुढे म्हणाले, तू माझ्या नादी लागलास तर तुझ्यामुळं मी अजित पवारांचाही कार्यक्रम लावेन. आता ज्याच्या प्रचाराला तू येशील ती सीट आम्ही पाडू. म्हणजेच ही फक्त भाषणबाजी नव्हती, तर निवडणुकीतली सरळ धमकी होती. जरांगे पाटलांचा सूर इथंच थांबला नाही. त्यांनी गुलामीचं गॅझेट या मुद्द्यावरूनही पुन्हा एकदा स्फोट घडवला. आम्हाला गुलामीची औलाद म्हणता का? इंग्रज तुमच्या घरात राहत होते का? मग आम्ही गुलाम कसे? असा सवाल करत त्यांनी मराठा समाजाच्या स्वाभिमानाला आव्हान दिलं. एखाद्यानं आपल्या जातीचा अपमान केला तर त्याला मरेपर्यंत झटका देत राहायचं, असं म्हणत त्यांनी थेट मुंडेंना इशारा दिला की मराठा समाज कधीच गप्प बसणार नाही. इंग्रजांचा मुद्दा कुठून आला? तर काही दिवसांपूर्वीच पंकजा मुंडे यांनी एक माध्यमावरील मुलाखतीत हैदराबाद गॅझेटवर भाष्य केलं होतं. त्याच अनुषंगानं जरांगेंनी पंकजा मुंडेंचं नाव न घेत माकड ही उपमा देत त्यांच्यावर टीका केली. या सर्व घडामोडींमध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. पंकजा मुंडेंनी संयम ठेवत धर्म जातवादाच्या राक्षसांविरोधात प्रार्थना केली. दुर्गेच्या चरणी रक्तबीज संपवण्यासाठी शक्ती मागितली. त्यांच्या भाषणात शिस्त, स्वाभिमान, नैतिकतेचा सूर होता. पण जरांगे पाटलांनी त्याच क्षणी संतप्त भूमिकेतून मुंडे घराण्याला खुल्या शब्दात धमकी देत त्यांना राजकारणातून नामोनिशान संपवण्याचा इशाराच दिला. मग या दोन्ही भाषणाचा एकत्रित अर्थ काय? मुंडे घराणं ओबीसी मतदारांना हातात घट्ट ठेवण्याचा प्रयत्न करतंय. त्यांना वाटतं की मराठा आरक्षणाचं समर्थन करता करता ओबीसींच्या ताटातलं सुरक्षित ठेवणं आवश्यक आहे. तर दुसरीकडे जरांगे पाटील आता फक्त आंदोलनापुरते मर्यादित नाहीत, तर ते थेट निवडणुकीतल्या समीकरणांना भिडत आहेत. ज्याच्या प्रचाराला तुम्ही जाल त्याची सीट आम्ही पाडू, असं बोलणं हे फक्त आंदोलनाचं भाषण नाही, तर निवडणुकीतल्या मतांवर थेट परिणाम करणारी घोषणा आहे. आता इथून पुढचा प्रश्न मोठा आहे. जरांगे पाटलांचा हा रोख टिकला तर बीडसह संपूर्ण मराठवाड्यात मराठा मतं कोणाकडे झुकतील? मुंडे घराण्याचं ओबीसी बळ टिकेल का? की मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष निवडणुकीच्या रिंगणात अजून भडकणार? असे सगळे प्रश्न यातून निर्माण होत आहेत. मात्र यासाठी अजून काही दिवस थांबावं लागेल. पण इतकं नक्की आहे की हा दसरा मेळावा हा फक्त धार्मिक उत्सव नव्हता, तर महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणाला आकार देणारा शंखनाद ठरलाय. तुम्हाला काय वाटतं, बीडमध्ये कुणाचा दसरा मेळावा सर्वाधिक गाजला? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.